माझे नाव दिलीप रामचंद्र नागणे राहणार उपरी तालुका पंढरपूर माझा व्यवसाय हार्वेस्टर मशीन ऊस तोडायचे यंत्र आहे माझ्यापाशी आणि अनुदान देतो म्हणून वा वाल्मिकराड वा, धनंजय मुंडे यांच्या जवळचा असा हा माणूस आमच्या लोकांना आम्हाला स्वतःला आम्हाला तुम्हाला छत्तीस लाख रुपये तुम्हाला अनुदान मिळून देतो त्यापुटी आम्हाला आठ आठ लाख रुपये तुम्ही द्या आठ लाख दिल्यानंतर तुम्हाला एका महिन्यात तुम्हाला माझा जवळचा माणूस धनंजय मुंडे कृषी मंत्री आणि माझा जवळ जवळ जमा असल्यामुळे मी तुम्हाला देऊ शकतो आणि देतो अशा दिशेनं आमच्याकडून त्यांनी फसवणूक करून एकशे चाळीस लोकाची त्याने आठ आठ लोकाप्रमाणे आठ आठ लाखाप्रमाणे त्याने पैसे जमा करायला सांगितलं गोळा करायला लागलं आणि आमच्या घरी उपरीला आमचे नर्सरी आहे नर्सरी ऑफिसमध्ये पूर्ण पैसे गोळा केले एकशे चाळीस लोकांचे पैसे गोळा केले आणि ते म्हणले ऑनलाईन पैसे ऑनलाईन अजिबात नको म्हणले रोख पैसे द्या ऑनलाईन आम्हाला चालणार नाही आम्ही पूर्ण दोघा घरी पैसे मोपलं आणि एका पोत्यात भरून पोती शिवून गाडी भरून आम्ही जाऊन मुंबईला त्यांची अतिथगृहामध्ये नेऊन त्यांना पैसे पोच केले पण त्या त्यानंतर आम्ही मला अनुदान कधी येतं कधी येतं येते येते ये म्हणून असं त्यांनी बरेच दिवस आम्हाला एक महिना दोन महिने चालवले दोन तीन महिने झाल्यानंतर आम्ही म्हणलं आमचं आम्हाला अनुदान काय आम्हाला मिळत दा नाही आमचे पैसे परत द्या मग असं म्हणलं तर आम्हाला म्हटलं या बिडला आम्ही बिडला गेलो बिलला गेल्यानंतर आम्ही सगळं सगळे एकत्र गेलो एक चारज लोकं गेलो गेल्यानंतर ते म्हणले कशाचे तुमचे पैसे म्हणले आणि आमच्या आमच्या लोकांना हानमार करायला आणि आम हनुमानल्यामुळं आम्ही त्यांच्या हनुमानेच्या भीतीप्रमाणे भीतीपोटी आम्ही निघून पळून आलो आम्हाला एवढीच आमचं अपेक्षा आमची की आमचे पैसे परत मिळावा एवढं एवढीच आमची नंतर एक ही ह्या वर्षीच आहे आत्ता एक एक आठ महिने झाले आठ महिने पैसे पैसे देऊन आठ महिने झाले तुम्ही काय तक्रार केली नाही तक्रार काय केली नाही त्यांच्या त्याच्या भीतीपोटी आम्ही तक्रार तक्रारपुटी केली नाही आणि आमची तक्रार काय